भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी. सविताबाई, घे ना भाजीपाला, घे ना. सविता, घे भाजीपाला घे. शांताबाई, तू इकून, शांताराम भाऊ तिकून, हे कसं काय? मला वाटते एकापासून भाजीपाला घेतला, दुसऱ्यापासून फ्री भेटते. आहे ना शांताराम भाऊ? सविताबाई, घे ना घे ना, ताजा ताजा भाजीपाला आहे, वावरातून आणला. अरे बापरे! शांताबाई, शांताराम भाऊ, या या महादेव, भाजीपाला पा, एकावर एक फ्री. एकापासून घेतला, एकावर फ्री भेटते. चला घ्या लवकर लवकर, ताजा ताजा भाजीपाला आहे वावरातला, घ्या लवकर लवकर. सविता, कहू ना गिऱ्हाईकी खराब करू राहिली सकाळी सकाळी. तुला माहिती आहे काय एकावर एक फ्री भाजीपाला आहे म्हणून? काय आता शांताबाई, तुमच्या दोघांची दुकानं दिसले, मला तसंच वाटलं एकावर एक फ्री आहे म्हणून. मला काय माहित बाई. चुपचाप बसा, माहित नाही तर. एवढं मोठं घशाची येते ना, तरी तुला धन्य घडत. राजाचा पता नाही अजून, जे गेला जेवण करायला, आलाच नाही अजून. चिंताजी बाबा, माझ्या दुकानात कोणी येईन तर. आणि लवकर लवकर गिऱ्हाईकी करा. हा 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 शांत हा. शांताराम भाऊ, शांताबाई याच्या पहिले जो तुमच्यापाशी हिरवा हिरवा भाजीपाला आहे की नाही, तो सबन देऊन द्या मला अर्धा अर्धा पाव. काय म्हटलं सविता? अर्धा अर्धा पाव? एक काम कर ना, तू छटा छटा भरच घेऊन घे, मस्त ती सगळी भाजी होऊन जाते. चिंताजी बाबा, एक एक छटा देऊन देईल भाजीपाला सगळा, आहे ना सविता? जाऊ दे शांताराम भाऊ, एक एक पाव देऊन दे. चिंताजी बाबा, भाजीपाला दिला की पैसे नगदी घेता बरं, उधारी काहीच ठेवू नका. तुम्हाला माहित आहे मग, तुम्हाला माहिती आहे चिंताजी बाबा, एकदा उधारीत दिला, डबल ते नगदी आला जातात, उधारी आला येत नाही, पैसे मागतील म्हणून. कोण ना शांताबाई, एवढं मोठं बोलून घेऊन आली मध्ये तू. ते वावरांनी भाजीपाला आहे बिचारे, ते दुकान लावलं, लय गर्वात आली शांताबाई पण तू. सविता, मागच्या वर्षीचे बी द्याय किती मोठे पैसे आहेत. सांग, तू नाव घेतं काय पैसे द्यायचं? आम्हाला बी मेहनत करायला लागते ना, फुटून देते काय भाजीपाला आमच्या घरी? चला बाबा, मी उधारीत मागायला आलतो भाजीपाला, चललो घरी. शांताबाई, नगदी घेतो मी बस. राजे फोन नाही उचलून राहिला. द्या ना शांताराम भाऊ लवकर लवकर, शांताबाई गेली ना आता, माहिती आहे ना तुम्हाला कशी करते तर. दे शांताराम भाऊ, तुम्ही लय प्रेमळ आहे शांताबाईपेक्षा, माहिती आहे की नाही तुम्हाला? सविताबाई, देतो मी देतो, मला काही पैसे चोरून देतो मग हा, संध्याकाळी घरी आणून देतो ना शांताराम भाऊ. हे काही सांगायची गोष्ट आहे काय? थैलीभर भाजीपाला द्या तुम्ही, शांताबाईचे चोरून तुम्हाला पैसे देतो मी बस. हा राजा बी जे दोन बसते की नाही याचं नाव नाही घेत. शांताबाई कुठे निघाली? शांताबाई, काही नाही सुषमा, घरी चालली. राजा जेवण करायला गेला, अजून आला नाही दुकानांनी. जरा वेळ थांबली, म्हटलं चल राजाला बोलून आणतो. सुषमा, काय म्हणते ते सुनबाई आता? मिटलं नवरा बायकोचं भांडण मिटलं? हा शांताबाई, बरं झालं शांताबाई, त्या दिवशी तुला बोलावलो, नाही तर काय माहित काय झालं असतं तर. सुषमा, ते पोरले म्हणून काय फायदा नाही, त्या पोराला बी दोन गोष्टी समजून सांग. तेव्हा मोठा शिकला सवरला, डिग्री पुरी केली नाही, अशीच गती होते मग. त्यासाठी शिक्षण शिकायला लागते, पूर्ण डिग्री कंप्लीट करायला लागते. कुठे त्याला नोकरी भेटेल तू सांग. काय करू शांताबाई, किती म्हणून त्याला सांगतो, कोणता धंदा कर धंदा कर म्हणतो, हावले हाव करते शांताबाई. शांताबाई त्या पाय बरं, पोराला नोकरी सोडून भाजीपाला धंदा करायला लावला. किती चांगला चालला त्याचा भाजीपाला धंदा. अशी अक्कल नाही ना माझ्या पोराले. लय धंदा सुषमा करण्यासाठी करणारा माणूस पाहिजे फक्त. त्याला सांग ना, तू शांत राह आता, त्याची बायकोच त्याला सारखं करते. हा शांताबाई बरोबर आहे तुझं. चल येतो मी, माझ्या सुनीन धाडलं होतं मला बाजारात जाऊन म्हणे लसूण आणण्यासाठी. चल लसूण आणतो शांताबाई मी. सुषमा दुकान आहे राजाचं, चिंड्याच्या बाबाचं, जाय त्या दुकानातून घेतो. ठीक आहे शांताबाई. राजा, अ राजा.
अरे आई आली का तू? आई जरा सांग टाकला, झोपच लागून गेली मध्ये. सविताने उठवलं नाही. चल आई जातो मी दुकानांदी.
काय लेका राजा, माझे सगळे कामधंदे राहिले, मला असं गुचून मारलं दुकानांदी. जाय जाय, कोणी नाही दुकानांदी आता, जाय लवकर.
ठीक आहे आई. आई थांबा आई.
सविता काय झालं सविता? मी बाजारातून आली ना, राजाने पाठवलं नाही त्या लवकर. मी तशी बसली वाट पाहत राजाची, आता येईन मग येईन, आता येईन मग येईन.
आई पहिले मी गोष्ट ऐका तुम्ही. तुम्ही सांगितलं नाही आई मला तो पप्पू जेलातून सुटला म्हणून.
सविता माहित नाही का तुला? नाही ऐकलं होतं उडत उडत, पण नक्की काही माहित नव्हतं मला. सुटला म्हणते ना रक्षाबंधनच्या दिवशी. आणि सविता त्याचं सांगितलं मनीषाले फोन करून त्याला सोडून दे म्हणून.
मला बाबानं म्हटलं आई असं करा म्हणून. आता मला आईचा फोन आला होता, तुला काही गरज होती का म्हणून असं म्हणायची? आई चुकलं आई मया, विनाकारण मनीषाला म्हटलं आई मी. आई तो काही करीन नाही आई मनीषाला अजून अजून त्रास देईन का आई?
सविता आता त्याला फक्त त्रास दे मनीषाले, मी आऊन तो आव मग बस झाली त्याची आता. सविता तू कुठे निघाली? लेकरं आणायला चालली का शाळेंदी?
हा आई, तुमची वाट पाहिली आतापर्यंत, तुम्ही काही आलेच नाही, मग साडी घातली. आता म्हटलं ओविले ओजस्वी आणतो आहे शाळेतून मी.
ठीक आहे सविता, जाय तू, मी पाहतो घर.
शांताबाई काय करायली शांताबाई?
अरे गंगूबाई, लय दिवसात येणं केलं गंगूबाई ना. बोल बोल गंगूबाई.
काही नाही शांताबाई, तसा चक्कर मारला, इकून चालली होती, म्हटलं चल शांताबाईची भेट नाही लय दिवसाची, शांताबाईची भेट घ्या.
नाही नाही गंगूबाई, माझ्या घरी तू तशी येत नाहीस कामाशिवाय. सांग गंगूबाई काय झालं?
आई मी येऊ लेकराला शाळेतून घेऊन?
हा सविता तू जा ना, आण तू लेकरायले.
नाही सविता थांब तू, जो नको. त्या बहीणबद्दल मला दोन गोष्टी सांगायच्या त्या सासूले आणि तुला बी सांगायच्या. सांगा ना काकू, सांगा सांगा.
काय म्हटलं मनीषानं? काही भांडण गिंडण झालं का तुमच्या घरी? नाही नाही, भांडण गिंडण काही झालं नाही. तुझी बहीण म्हणते मनीषा संदीपले म्हणते मले म्हणते कटलरीचं दुकान टाकून दे. आता कटलरीचं दुकान जर टाकलं, मनीषाच्या दुकानात एकटी राहिली शांताबाई, अजून त्या पप्पूनं काही करा, काय करशील मग सांगतो. पण मला भीती वाटते शांताबाई, तिला कुठे एकटीला पाठवायची. शांताबाई, सविता दोघी जण तिला समजून सांगता, तुला म्हणा कोणता धंदा करायची गरज नाही, त्या नवरा कमावते ना, तू घरी बसून खाय, घरचे कामं कर, हा धंदा करतो तो धंदा करतो, काही आवश्यकता नाही ना शांताबाई. मी सांगितलं तिले, पण मग काही ऐकत नाही ते, म्हणून आता त्या बहिणीला सांगतो मी.
पाय सविता, ती बहीण मी म्हटलं का नाही एक नंबर आहे, कुठेच फुकटाचं खात नाही ते स्वतःला कष्ट दिल्याशिवाय. गंगूबाई टाकू दे ना कटलरी, मग तू टाकू दे. भिवून भिवून किती दिवस जगीन ते भिवून भिवून त्या पप्पूच्या दाखव. आता पप्पू जेलात गेला गंगूबाई, आता जर त्यानं तिला काही केलं ना तर डबल जाते. पण तो मला माहित आहे आता असं करणार नाही तो कधीच.
शांताबाई, आणि केलं कधी तर मग सांग तू काय करशील. काकू, मनीषा खूप हुशार आहे, करू दे तिच्या मनासारखं काय करते ते तर.
सविता जाय सविता, तू लेकरं लढतील ना, आई आई करतील ना, जाय तू जाय.
ठीक आहे, बसा तुम्ही काकूले. आलीच काकू मी.
गंगूबाई, लोकांच्या सुना बठरल्या असतात, घराच्या बाहेर निघत नाहीत, घरचे बी कामधंदे जीवार येतात. पण तुही सून आणि मै सून अशी आहे, घरचे ते कामं करतील ना, पण माणसाच्या बरोबरीनं काम करायला पाहितात. पाहिलं मनीषाहून तुला लक्षात आलं असेल गंगूबाई.
शांताबाई, तुझी सून होती म्हणून ना म्हटलं नाही शांताबाई, तुला सांगतो माई सून लय चत्री आहे, माया पोराले मायापासून दूर दूर करून राहिली मनीषा. पहिली माया पोरगा किती चांगला वागे माझ्यासोबत शांताबाई, आता माया पोरगा माझी गोष्ट बी घेत नाही. नाही नाही शांताबाई, मनीषा ना लय खराब काम करून राहिली मनीषा माझ्या घरांनी.
कशा गोष्टी करतो गंगूबाई तू? ते दोघं नवरा बायको चांगले आहेत ना, तुले काय पासून दूर जातात ते? काय विचारात गंगूबाई ते काही समजत नाही मला.
नाही शांताबाई, पहिली माझ्या पोरगा एक एक गोष्ट सांगत जाय मला, आता एक एक गोष्ट बायकोला सांगते, मला हुंगतही नाही, विचारपूस काही नाही करत.
गंगूबाई बायकोला विचारते ना, बस काही लोट नको घेऊ.
मला माहिती आहे शांताबाई, तू अशीच बोलशील म्हणून, तू बी त्याच्याची कुणास.
पाहिले मंडळी कशा माया आहेत, कशा सुना आहेत, तुम्हाला बी नवीन नवीन पाहायला भेटते आहे ना. व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, शांताबाईचे लवकर लवकर सबस्क्राईब वाढवा, शांताबाई लवकरच लाईव्ह येणार आहे बरं. चला मग स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या. शांताबाईले लय अर्जंट काम असल्यामुळे शांताबाईनं शॉर्टकट व्हिडिओ बनवला. चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.